नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन दोनचे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुक एल एमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे. कल्पना करा, भारताच्या नकाशावरचा एक असा भाग जिथे जवळपास पस्तीस लहान मोठी संस्थाने आहेत.
बरोबर.
सगळी विखुरलेली.
हो.
काही तर इतकी छोटी की त्यांचं क्षेत्रफळ जेमतेम पन्नास चौरस मैल असेल.
अरे.
आणि ही सगळी संस्थाने देशाच्या एका अत्यंत मागासलेल्या प्रदेशात.
अगदी अत्यंत मागासलेल्या.
या सगळ्यांना एकत्र आणण्याच्या एका मोठ्या पण तितक्याच काय म्हणतात त्याला गुंतागुंतीच्या प्रयत्नाची ही गोष्ट आहे.
अगदी. आज आपण विंध्य प्रदेशाच्या निर्मितीची आणि मग त्याच्या भारतातल्या विलिनीकरणाची ही रंजक पण खरं तर बरीच खडतर कहाणी पाहणार आहोत.
बरोबर.
म्हणजे बुंदेलखंड आणि बघेलखंड हे भाग तसे ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाचे, पण त्या काळी विकासापासून खूप दूर होते. यातली ही संस्थाने कशी एकत्र आली, त्यांचा तो पहिला प्रयत्न का फसला आणि मग शेवटी त्यांचं संपूर्ण भारतात विलिनीकरण कसं झालं, यावर आपण जरा सविस्तर बोलूया.
हम्म. आणि ही सगळी माहिती आपल्याला मिळतेय ती त्यावेळच्या घडामोडींच्या नोंदींमधून.
हो, त्या नोंदी खूप महत्वाच्या आहेत. त्यातून त्यावेळची आव्हानं काय होती, निर्णय कसे घेतले गेले, हे समजायला खूप मदत होते.
निश्चितच. आणि आपलं उद्दिष्ट फक्त घटनाक्रम सांगणं नाहीये, तर हे समजून घेणं आहे की हे सगळं इतकं कॉम्प्लिकेटेड का होतं.
बरोबर.
तो जो सुरुवातीचा संयुक्त विंध्य प्रदेश बनवला, तो प्रयोग फसला का आणि मग कोणत्या परिस्थितीत केंद्र सरकारला वाटलं की आता आपण थेट हस्तक्षेप करायला हवा.
हो, म्हणजे ते प्रशासकीय नियंत्रण स्वतःकडे घेणं, हा निर्णय का घ्यावा लागला, यातले बारकावे आणि धोरणात्मक निर्णय आपण उलगडून पाहूया.
चला तर मग सुरुवातीपासून सुरू करूया. ही जी पस्तीस संस्थाने होती, त्यांची भौगोलिक आणि राजकीय पार्श्वभूमी काय होती नक्की? कुठे होती ही?
ही संस्थाने प्रामुख्याने त्यावेळचा जो संयुक्त प्रांत होता, म्हणजे आजचा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रांत म्हणजे आजचा मध्य प्रदेश यांच्यामध्ये होती.
अच्छा.
यात बुंदेलखंड आणि बघेलखंड या दोन महत्त्वाच्या विभागांमधली संस्थाने होती. भौगोलिकदृष्ट्या तशी सलग होती, पण प्रशासकीय आणि राजकीयदृष्ट्या प्रचंड विभागलेली होती.
आणि यात रिवा संस्थानाचं एक विशेष महत्त्व होतं असं ऐकलंय.
हो, रिवा हे त्या गटातलं सर्वात मोठं संस्थान होतं. साधन संपत्तीच्या बाबतीतही इतरांच्या तुलनेत बरं होतं, त्यामुळे साहजिकच त्याचं वजन जास्त होतं.
हम्म.
पण इथेच एक मोठी अडचण होती. रिवा आणि त्याचे शेजारी म्हणजे बघेलखंड आणि विशेषतः बुंदेलखंडातील संस्थानं यांच्यात जुनं वैर होतं. पिढ्यानपिढ्यांचा अविश्वास होता.
अरे बापरे.
त्यामुळे एकीकरणाच्या कुठल्याही प्रयत्नात हा जो ऐतिहासिक संघर्ष होता तो मोठा अडथळा ठरणार होता.
म्हणजे सुरुवातीलाच एकी होण्याऐवजी दुहीची चिन्ह जास्त दिसत होती. आणि या प्रदेशाची एकूण सामाजिक आर्थिक परिस्थिती, आपण अत्यंत मागासलेला म्हणतोय, पण म्हणजे नेमकं काय?
अत्यंत मागासलेला म्हणजे अक्षरशः जिथे विकासाचं काहीच चिन्ह नव्हतं. बहुतेक लोक गरीब होते. शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव.
बापरे.
अनेक संस्थानांचं प्रशासन तर फक्त नावापुरतं होतं आणि आर्थिक स्थिती इतकी वाईट होती की काही लहान संस्थानांचं वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपयांपेक्षाही कमी होतं.
काय सांगताय? पन्नास हजार रुपये वार्षिक उत्पन्न म्हणजे आजच्या काळात विचारही करू शकत नाही.
बरोबर. अशा परिस्थितीत तुम्ही आधुनिक प्रशासन कसं चालवणार हे जवळपास अशक्यच होतं.
आणि रिवा जे सगळ्यात मोठं संस्थान होतं, निदान त्याची तरी परिस्थिती चांगली होती का?
नाही, तिथेही समस्या होत्याच. खुद्द रिवा शहराचं वर्णन त्यावेळच्या नोंदींमध्ये एका गोंधळाची स्थिती म्हणजे इन अ मेस असं केलेलं आहे.
अच्छा.
शहरातनं नागरी सुविधा जवळपास नव्हत्याच. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते या प्राथमिक गोष्टींचीच बोंब होती.
हम्म.
आणि यात भर म्हणजे तिथले तरुण महाराज होते, गुलाबसिंग. त्यांना राज्यकारभाराचा फारसा अनुभव नव्हता आणि खरं तर त्यात रसही नव्हता असं दिसतं. त्यांच्या कारभाराबद्दल खूप तक्रारी होत्या, इतक्या की नंतर त्यांना पदच्युत करावं लागलं.
म्हणजे बघा, एकीकडे प्रचंड गरिबी, मागासलेपण, दुसरीकडे संस्थानांमध्ये आपापसात वैर आणि सगळ्यात मोठ्या संस्थानात प्रशासकीय अनास्था. अशा विचित्र परिस्थितीत या संस्थानांना एकत्र आणण्याचा पहिला प्रयत्न झाला तरी कसा? हे तर म्हणजे
<laughs> हो, परिस्थिती खूपच अवघड होती, पण तरीही प्रयत्न झाला. मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बहुतेक संस्थानिकांनी एकत्र येऊन संयुक्त विंध्य प्रदेश नावाचं एक राज्यसंघ म्हणजे युनियन ऑफ स्टेट्स तयार करायला होकार दिला.
अच्छा, मार्च अठ्ठेचाळीसमध्ये.
हो, विंध्य प्रदेश हे नाव निवडलं कारण ते भौगोलिकदृष्ट्या त्या भागाचं नाव होतं आणि रिवा किंवा बुंदेलखंड असं कुठल्या एका गटाचं नाव टाळता येत होतं.
ठीक आहे.
उद्देश हा होता की तात्पुरतं का होईना या सगळ्यांना एका प्रशासकीय छत्रीखाली आणावं, रिवाचं जे वर्चस्व होतं त्याला थोडं बॅलेन्स करावं आणि मग पुढे बघू, प्रादेशिक फेररचना करायची की विलीन करायचं ते नंतर ठरवू.
पण हा उद्देश काही सफल झाला नाही असं दिसतंय. काय अडचणी आल्या या संघराज्याला?
अडचणी लगेचच सुरू झाल्या. सगळ्यात मोठी अडचण तीच जुनं वैर आणि अविश्वास. रिवा आणि बुंदेलखंड संस्थानांमधला संघर्ष इतका टोकाचा होता की सुरुवातीला चक्क दोन स्वतंत्र सरकार स्थापन झाली एकाच संघराज्यात.
काय म्हणताय? एका राज्यात दोन सरकारं?
हो, एक रिवामध्ये आणि एक नौगावमध्ये, जे बुंदेलखंडातलं महत्वाचं ठिकाण होतं. हे प्रशासकीयदृष्ट्या किती हास्यास्पद होतं विचार करा, आणि अर्थातच हे चालणारं नव्हतं.
म्हणजे सुरुवातीलाच गाडी रुळावरून घसरली होती पूर्णपणे.
अगदी. नंतर प्रयत्न करून एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कसं तरी एक संयुक्त लोकांचं मंत्रालय म्हणजे पॉप्युलर मिनिस्ट्री स्थापन केलं, पण तेही फार काळ टिकलं नाही.
अरे देवा.
अंतर्गत मतभेद, गटबाजी इतकी वाढली की या मंत्रालयाने अवघ्या काही महिन्यांतच राजीनामा दिला.
हम्म.
त्यानंतर पुढचे जवळपास दहा महिने काँग्रेस पक्षाचे जे स्थानिक नेते होते त्यांच्यात सतत वाद आणि संघर्ष सुरूच होता. काही केल्या एकमत होईना.
आणि आर्थिक बाजूचं काय?
आर्थिक आघाडीवर तर परिस्थिती अजूनच बिकट झाली. हे राज्यसंघ चालवणं आर्थिकदृष्ट्या शक्यच नव्हतं. उत्पन्न अगदीच कमी आणि प्रशासनाचा खर्च मोठा.
म्हणजे जे अपेक्षित होतं तेच झालं. या प्रदेशाची मूळची आर्थिक आणि राजकीय स्थिती, संस्थानांमधलं वैर आणि अनुभवाची कमतरता यामुळे हे संघराज्य चालणं शक्यच नव्हतं.
बरोबर. हे अगदी स्पष्ट झालं की विंध्य प्रदेश एक संघराज्य म्हणून टिकू शकत नाही, प्रभावीपणे काम करू शकत नाही. आता दोनच पर्याय होते. एकतर त्याचं विभाजन करून शेजारच्या प्रांतांमध्ये विलीन करायचं किंवा केंद्र सरकारला थेट हस्तक्षेप करायचा.
या सगळ्या घडामोडीत मला सांगा, अ, संस्थानिकांची स्वतःची भूमिका काय होती? ते कसं बघत होते या एकत्रीकरणाकडे किंवा मग नंतर विलिनीकरणाकडे?
संस्थानिकांमध्ये पण वेगवेगळे गट होते असं म्हणायला हरकत नाही. काही जण होते जे परिस्थितीचं गांभीर्य ओळखून होते आणि सहकार्य करायला तयार होते. त्यांना कळत होतं की आता आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकणं कठीण आहे.
हम्म.
पण बरेच संस्थानिक असेही होते ज्यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा होत्या. त्यांना वाटत होतं की या नव्या रचनेत आपल्याला काहीतरी सत्तापद मिळेल.
अच्छा.
काही जण सुरुवातीला सामील व्हायलाच फारसे उत्सुक नव्हते. त्यांना भीती होती की आपली स्वतंत्र ओळख जाईल, आपली सत्ता जाईल. त्यामुळे जरी त्यांनी करारांवर सह्या केल्या असल्या तरी मनात थोडी अडी होतीच.
आणि सामान्य जनतेचं काय? त्यांची काय प्रतिक्रिया होती या सगळ्या राजकीय उलथापालथीवर? त्यांचं काय मत होतं?
जनमत दुर्लक्ष करण्यासारखं नक्कीच नव्हतं. जरी जनता मोठ्या प्रमाणावर गरीब आणि अशिक्षित असली तरी राजकीय जाणीवा हळूहळू येत होत्या. एक महत्वाचं उदाहरण आहे बघा.
काय?
जेव्हा व्ही पी मेनन, म्हणजे त्यावेळचे संस्थान मंत्रालयाचे सचिव, रिवा दौऱ्यावर गेले होते, तेव्हा सुमारे दोन हजार लोकांच्या जमावाने त्यांची गाडी अडवली होती.
अरे, कशासाठी?
त्यांची मागणी होती की विंध्य प्रदेशाचं कोणत्याही शेजारच्या प्रांतात विलिनीकरण करू नका आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी लोकांचं मत विचारात घ्या.
म्हणजे स्थानिक अस्मितेचा मुद्दा पुढे येत होता आणि विलिनीकरणाला विरोध होता.
हो, काही प्रमाणात नक्कीच. इतकंच नाही तर खुद विंध्य प्रदेश काँग्रेस समितीने, म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या स्थानिक शाखेने, या संघराज्याचा विघटनाच्या विरोधात ठराव पास केला होता.
म्हणजे काँग्रेसलाच वाटत होतं की हे राज्य टिकावं.
हो, त्यांना वाटत होतं की विंध्य प्रदेश एक वेगळं युनिट म्हणून टिकलं पाहिजे. त्यामुळे केंद्रासमोर एक मोठा पेच निर्माण झाला होता.
मग शेजारच्या मोठ्या प्रांतात, म्हणजे संयुक्त प्रांतात युपी किंवा मध्य प्रांतात सीपी विलीन करण्याचा पर्याय का नाही स्वीकारला गेला? स्थानिक विरोध होता, पण केंद्राने ठरवलं असतं तर?
त्यातही व्यवहारिक अडचणी होत्या. संयुक्त प्रांत म्हणजे युपी आधीच लोकसंख्येने आणि क्षेत्रफळाने खूप मोठा होता. त्यांना हा आणखीन एक अविकसित आणि समस्या असलेला प्रदेश जोडण्यात फारसा रस नव्हता. त्यांची स्वतःची आव्हानं मोठी होती.
अच्छा.
आणि मध्य प्रांत म्हणजे सीपीने तर नुकतीच छत्तीसगडमधली संस्थाने विलीन केली होती. ती पचवणंच त्यांना जड जात होतं. अशा परिस्थितीत आणखीन एक मागासलेला भाग स्वतःकडे घ्यायला ते तयार नव्हते. त्यांना वाटत होतं की हा आणखीन एक डोक्याला ताप होईल.
म्हणजे सगळीकडूनच कोंडी झाली होती. संघराज्य चालत नाहीये, स्थानिक लोक आणि राजकीय पक्ष विलिनीकरणाला विरोध करतायत आणि शेजारचे प्रांतही घ्यायला तयार नाहीत. काय विचित्र परिस्थिती होती.
अगदी. या परिस्थितीत मग केंद्र सरकारकडे, विशेषतः सरदार वल्लभभाई पटेल आणि व्ही पी मेनन यांच्याकडे हस्तक्षेप करण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. त्यांना स्पष्ट दिसत होतं की हे विंध्य प्रदेशचं संघराज्य पूर्णपणे फसलेलं आहे आणि आता काहीतरी निर्णायक पाऊल उचलायलाच हवं.
मग केंद्राने काय भूमिका घेतली? त्यांनी हे त्रांगळ कसं सोडवलं?
व्ही पी मेनन यांनी पुन्हा एकदा संस्थानिकांशी बोलायला सुरुवात केली, पण यावेळी त्यांचा सूर अधिक स्पष्ट आणि थोडा कठोर होता.
अच्छा.
त्यांनी संस्थानिकांना स्पष्टपणे सांगितलं की हे संघराज्य चालवणं हे तुमच्यासाठी आणि भारतासाठी आर्थिक आणि प्रशासकीयदृष्ट्या एक मोठं ओझं आहे. सरदार पटेलांची स्पष्ट इच्छा आहे की या प्रदेशाचं एकतर विभाजन करून विलीन करावं किंवा केंद्राने थेट कारभार हाती घ्यावा.
त्यांनी काही दबाव पण आणला का? म्हणजे असं म्हणतात की
हो, एक प्रकारे इशाराच दिला गेला. मेनन यांनी असं सूचित केलं की जर स्थानिक पातळीवर आंदोलनं झाली किंवा अशांतता निर्माण झाली ज्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडली, तर भारत सरकारला नाईलाजाने संस्थाने ताब्यात घ्यावी लागतील.
बापरे.
आणि अशा परिस्थितीत संस्थानिकांना जे तनखे, प्रिव्ही पर्सेज आणि इतर फायदे कबूल केले आहेत ते गमावण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे भारत सरकारच्या योजनेला सहकार्य करणं हेच तुमच्या फायद्याचं आहे, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला.
आणि रीवा संस्थानाचं काय?
तिथल्या महाराजांचं काय झालं? त्यांचं प्रशासन तर आधीच नीट चालत नव्हतं म्हणत होतात.
हो, रिवावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं. तिथली जी प्रशासकीय अनागोंदी होती आणि महाराज गुलाबसिंग यांची अनुभवहीनता आणि उदासीनता लक्षात घेऊन त्यांना यावर राजी करण्यात आलं की त्यांनी संपूर्ण कारभार भारत सरकारच्या संस्थान मंत्रालयाकडे सोपवावा.
अच्छा.
इतकंच नाही, तर केंद्र सरकारने सुचवलेल्या अधिकाऱ्यांची मंत्री म्हणून नेमणूक करावी यालाही त्यांनी मान्यता दिली. यामुळे प्रशासनावर केंद्राची पकड लगेच मजबूत झाली.
म्हणजे हळूहळू केंद्राने सूत्र हातात घ्यायला सुरुवात केली होती. मग आला तो शेवटचा टप्पा, संपूर्ण विलिनीकरणाचा.
हो, परिस्थितीचं गांभीर्य आणि संघराज्याचं अपयश लक्षात घेऊन केंद्र सरकारने निर्णय घेतला की आता विंध्य प्रदेशाला मुख्य आयुक्त प्रांत म्हणजे चीफ कमिशनर्स प्रॉव्हिन्स म्हणून थेट केंद्राच्या प्रशासनाखाली आणायचं.
बरं.
यासाठी डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संस्थानिकांसोबत एक नवीन करार करण्यात आला. त्याला विंध्य प्रदेश विलिनीकरण करार, विंध्य प्रदेश मर्जर अग्रीमेंट असं म्हणतात. या करारामुळे जो मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जुना संघराज्य निर्मितीचा करार होता तो रद्द झाला.
या नवीन कराराचं स्वरूप काय होतं? काय बदललं त्याने?
या करारानुसार सर्व पस्तीस संस्थानांच्या शासकांनी आपापल्या संस्थानांच्या राज्यकारभाराचे संपूर्ण आणि विशेष अधिकार, कार्यक्षेत्र आणि शक्ती म्हणजे full and exclusive authority, jurisdiction and powers हे भारताच्या डोमिनियन सरकारकडे कायमस्वरूपी सोपवले.
डोमिनियन सरकार म्हणजे?
म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत प्रजासत्ताक बनण्यापूर्वीचं सरकार. या करारामुळे सत्तेचं हस्तांतरण कायदेशीरदृष्ट्या पूर्ण आणि निर्विवाद झालं.
आणि हे सगळं इतक्या घाईने, म्हणजे डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये करार करून एक जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लगेच अंमलात आणण्यामागे काही विशेष कारण होतं का? एवढी घाई का?
हो, यामागे एक अत्यंत महत्त्वाचं आणि धोरणात्मक कारण होतं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचं नवीन संविधान लागू होणार होतं.
बरोबर.
एकदा संविधान लागू झालं की कोणत्याही राज्याच्या सीमेत बदल करायचा असेल किंवा नवीन प्रशासकीय रचना करायची असेल तर संसदेची रीतसर परवानगी लागली असती.
हो, ती प्रक्रिया खूप लांबली असती.
अगदी, आणि ती वेळखाऊ आणि गुंतागुंतीची ठरली असती. शिवाय स्थानिक विरोध पाहता संसदेतही त्याला आव्हान मिळालं असतं. हे सगळं टाळण्यासाठी आणि विलिनीकरण प्रक्रिया सोपी करण्यासाठी संविधान लागू होण्यापूर्वीच हे पाऊल उचलणं गरजेचं होतं.
वा, हे तर म्हणजे अगदी टायमिंग साधलं होतं. कायदेशीर अडचणी येण्यापूर्वीच सगळं करून घेतलं.
नक्कीच. त्यामुळे मग एक जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी विंध्य प्रदेश अधिकृतपणे भारत सरकारच्या ताब्यात आला आणि त्याचं प्रशासन मुख्य आयुक्तांमार्फत म्हणजे चीफ कमिशनरमार्फत थेट केंद्रातून पाहिलं जाऊ लागलं.
एका अर्थी त्याचं तात्पुरतं रूपांतर केंद्रशासित प्रदेशात झालं.
इथे रिवाच्या महाराजांच्या भूमिकेबद्दल काहीतरी विशेष ऐकलं होतं. त्यांना दोनदा सही करावी लागली असं काहीतरी.
अगदी बरोबर. हा करार कायदेशीरदृष्ट्या पूर्णपणे पक्का, म्हणजे लीगली वॉटरटाईट करण्यासाठी आणि भविष्यात कोणीही त्याला आवाहन देऊ नये यासाठी एक विशेष खबरदारी घेतली होती.
काय होती ती?
रिवाचे महाराज, जे तांत्रिकदृष्ट्या त्या विसर्जित होणाऱ्या संघराज्याचे राजप्रमुख होते, त्यांना या विलिनीकरण करारावर दोन वेगवेगळ्या नात्यांनी सही करावी लागली.
अच्छा, म्हणजे कसं?
एक, विसर्जित झालेल्या संयुक्त विंध्य प्रदेशाचे राजप्रमुख म्हणून आणि दोन, रिवा संस्थानाचे स्वतंत्र शासक म्हणून.
अरे वा.
यामुळे भविष्यात असा कोणताही कायदेशीर दावा करता येणार नव्हता की रिवा संस्थान वेगळं होतं किंवा राजप्रमुखाला विलिनीकरणाचा अधिकार नव्हता. सगळीकडून बाजू पक्की केली होती.
खरंच खूप दूरदृष्टीने आणि कायदेशीर बारकावे तपासून केलं गेलं होतं. आता हे झालं प्रशासकीय आणि कायदेशीर बाजूचं. पण ज्या संस्थानिकांनी आपली राज्य सोपवली त्यांना काय मिळालं? त्यांच्या तनख्यांचं आणि इतर हक्कांचं काय झालं?
तनखे म्हणजे प्रिव्ही पर्सेस ठरवताना साधारणपणे एक सूत्र वापरलं गेलं, ज्याला ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला म्हणतात. यात संस्थानाचा एकोणीसशे पंचेचाळीस शेहेचाळीसचा जो सरासरी वार्षिक महसूल होता त्याला आधार मानलं गेलं.
बर.
त्यानुसार प्रत्येक शासकाची वार्षिक तनख्याची रक्कम ठरवली गेली. अगदी लहान संस्थानं, ज्यांना तोफेची सलामी मिळत नसे, नॉन सेल्यूट स्टेट्स, त्यांच्या शासकांसाठी सुद्धा एक किमान रक्कम ठरवण्यात आली, काही किरकोळ सवलती देऊन.
काही उदाहरणं सांगू शकाल का या रकमांची? म्हणजे जरा कल्पना येईल.
हो, नक्कीच. सगळ्यात जास्त तनखा अर्थातच अ, रिवाचे महाराजांना मिळाला, वर्षाला दहा लाख रुपये.
दहा लाख, तेव्हाची मोठी रक्कम होती हे.
हो. तर दुसरीकडे बांका पहारी नावाचं एक अगदीच लहान संस्थान होतं, त्यांच्या शासकाला फक्त तीन हजार रुपये वार्षिक तनखा मिळाला.
फक्त तीन हजार. केवढा फरक आहे.
हो ना. इतर काही उदाहरणं म्हणजे अजयगड संस्थानाला चौऱ्याहत्तर हजार सातशे रुपये, पन्ना संस्थानाला, जे हिऱ्यांच्या खाणींसाठी प्रसिद्ध होतं, एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे रुपये, तर अलीपुरा संस्थानाला अठ्ठावीस हजार एकशे पन्नास रुपये वार्षिक तनखा मिळाला. या आकड्यांवरूनच संस्थानांच्या आकारात आणि उत्पन्नात किती प्रचंड तफावत होती याचा अंदाज येतो.
म्हणजे प्रत्येकाच्या दर्जानुसार आणि राज्याच्या महसुलानुसार तनखे ठरवले गेले. तनख्यांशिवाय आणखी कोणत्या गोष्टींची हमी दिली होती या विलिनीकरण करारात?
हो, करारात इतरही महत्त्वाच्या हमिया होत्या ज्यामुळे संस्थानिकांना थोडं सुरक्षित वाटावं. उदाहरणार्थ कलम पाच नुसार शासकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांचे वैयक्तिक विशेषाधिकार, पर्सनल प्रिव्हिलेजेस, सन्मान, डिग्निटीज आणि पदव्या, टायटल्स, जे त्यांना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी मिळत होते ते कायम ठेवण्याची हमी दिली.
अच्छा.
कलम सहानुसार प्रत्येक संस्थानाची जी गादी होती तिच्यासाठी वारस कोण असेल हे तिथल्या कायदा आणि प्रथेनुसारच ठरेल याची हमी दिली. म्हणजे उत्तराधिकाराच्या बाबतीत सरकार ढवळाढवळ करणार नव्हतं.
बरं.
कलम सात खूप महत्वाचं होतं.
त्यानुसार शासकांची जी खाजगी मालमत्ता होती, म्हणजे जी राज्याच्या मालमत्तेपेक्षा वेगळी असेल, तिच्या पूर्ण मालकीची हमी दिली आणि जर खाजगी मालमत्तेवरून काही वाद झाला तर तो भारत सरकारने नेमलेल्या न्यायिक अधिकाऱ्यांमार्फत सोडवला जाईल असं ठरलं.
बरं.
आणि कलम आठनुसार शासकांनी त्यांच्या कारकिर्दीत शासक म्हणून जे काही निर्णय घेतले किंवा कृती केल्या त्याबद्दल त्यांच्यावर भविष्यात कोणतीही कायदेशीर कारवाई, म्हणजे सिव्हिल किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग्ज केली जाणार नाही याचं संरक्षण मिळालं.
म्हणजे भूतकाळातल्या कामांसाठी त्यांना जबाबदार धरलं जाणार नव्हतं?
आणि जे लोक या संस्थानांमध्ये सरकारी नोकरी करत होते त्यांचं काय झालं, त्यांचं भविष्य कसं सुरक्षित केलं, त्याचीही काळजी घेतली होती. कलम नऊ मध्ये स्पष्ट म्हटलं होतं की विंध्य प्रदेशातील संस्थानांच्या सेवेत जे स्थायी सरकारी कर्मचारी होते, permanent members of the public services, त्यांच्या नोकरीची शाश्वती दिली जाईल.
म्हणजे नोकरी जाणार नाही?
हो, आणि त्यांना पूर्वी ज्या सेवा शर्ती मिळत होत्या त्यापेक्षा कमी फायद्याच्या अटींवर नोकरी करावी लागणार नाही. जर त्यांची नोकरी गेलीच तर त्यांना योग्य ती नुकसान भरपाई किंवा निवृत्तीवेतन, कॉम्पेन्सेशन ऑर रिटायरिंग ग्रॅच्युइटी मिळेल.
बर.
तसेच जे कर्मचारी आधीच निवृत्त झाले आहेत त्यांचं पेन्शन आणि रजेचे पगार सुरू ठेवण्याची हमी पण दिली गेली.
म्हणजे प्रशासकीय सातत्य राहावं आणि कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षितता येऊ नये यासाठी ही तरतूद महत्वाची होती. अजून काही विशेष कलम होता का?
हो, कलम दहा पण महत्वाचा आहे. त्यानुसार जर एखाद्या व्यक्तीने संस्थानिकांच्या अधिकारात, ऑथॉरिटी, काही काम केलं असेल तर त्याच्या त्या कामासंदर्भात, act done in the execution of his duty, केंद्र सरकारच्या पूर्व परवानगीशिवाय कोणताही दिवाणी किंवा फौजदारी खटला दाखल करता येणार नव्हता.
अच्छा, म्हणजे अधिकाऱ्यांना पण संरक्षण दिलं होतं.
हो, यामुळे प्रशासनात काम केलेल्या लोकांनाही एक प्रकारचं संरक्षण मिळालं.
या सगळ्या तरतुदी पाहता असं दिसतंय की विलिनीकरण करताना जरी अंतिम सत्ता केंद्राकडे गेली तरी संस्थानिक आणि त्यांच्या प्रशासनातील लोकांच्या काही प्रमुख चिंता दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच केला गेला. मग हा मुख्य आयुक्त प्रांत म्हणून कारभार किती काळ चालला? ही कायमची व्यवस्था होती का?
नाही, ही एक संक्रमणकालीन म्हणजे ट्रान्झिशनल व्यवस्था मानली जात होती. केंद्राचा उद्देश होता की आधी या प्रदेशात राजकीय आणि प्रशासकीय स्थिरता आणायची, विकासाला थोडी चालना द्यायची आणि मग परिस्थिती सुधारल्यावर या प्रदेशाच्या भविष्याबद्दल निर्णय घ्यायचा.
म्हणजे तो स्वतंत्र ठेवायचा की विलीन करायचा?
हो, पुढे मग राज्य पुनर्रचना आयोग नेमला गेला. त्याच्या शिफारशीनुसार एकोणीसशे छप्पनमध्ये विंध्य प्रदेशाचा मोठा भाग नवीन मध्य प्रदेश राज्यात विलीन करण्यात आला.
अच्छा, म्हणजे एकोणीसशे छप्पनमध्ये तो मध्य प्रदेशचा भाग बनला.
हो.
म्हणजे जर आपण या संपूर्ण प्रवासाकडे पाहिलं तर चित्र असं दिसतं. सुरुवातीला पस्तीस विखुरलेली, अत्यंत मागासलेली आणि आपापसात भांडणारी संस्थाने.
बरोबर.
मग त्यांना एकत्र आणून संघराज्य बनवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न.
जो पूर्ण फसला.
त्यानंतर निर्माण झालेली ती प्रशासकीय आणि राजकीय कोंडी फोडण्यासाठी केंद्राचा निर्णायक हस्तक्षेप आणि शेवटी कायदेशीर डावपेच आणि वाटाघाटींमधून संपूर्ण विलिनीकरण साधून केंद्रीय प्रशासनाची स्थापना.
अगदी बरोबर. या प्रक्रियेत आपल्याला अनेक स्तरांवरचे तणाव दिसतात. म्हणजे एका बाजूला काही संस्थानिकांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा आणि दुसरीकडे प्रशासकीय आणि आर्थिक वास्तव.
हो.
एका बाजूला केंद्राचं मोठं धोरणात्मक उद्दिष्ट, भारताची एकात्मता साधणं, आणि दुसरीकडे स्थानिक पातळीवरची अस्मिता आणि काही प्रमाणात असलेला विरोध.
आणि अर्थातच ते संस्थानांमधले ऐतिहासिक मतभेद विरुद्ध आधुनिक भारताच्या निर्मितीची गरज.
अगदी.
आणि हे सगळं साधण्यासाठी वापरलेलं ते वेळेचं अचूक गणित, विशेषतः संविधानाच्या अंमलबजावणीपूर्वी तो विलिनीकरण करार पूर्ण करणं आणि कायदेशीर बाजू इतकी पक्की करणं, हे खरंच Sardar Patel आणि व्ही पी मेनन यांच्या प्रशासकीय कौशल्याचं आणि दूरदृष्टीचं उदाहरण म्हणावं लागेल.
निश्चितच. कायद्याच्या चौकटीत राहून पण अत्यंत धोरणीपणे आणि वेळेचं महत्त्व ओळखून त्यांनी एका अत्यंत गुंतागुंतीच्या समस्येवर तोडगा काढला. हे भारताच्या एकीकरणाच्या मोठ्या कथेतलं एक महत्त्वाचं पण अनेकदा दुर्लक्षित राहिलेलं प्रकरण आहे.
तर या आपल्या सविस्तर चर्चेतून आपण काय महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवू शकतो?
पहिलं म्हणजे विंध्य प्रदेशाचं ते सुरुवातीचं कमालीचं मागासलेपण आणि संस्थानांमधली अंतर्गत दुफळी हे एकत्रीकरणातले मोठे अडथळे होते.
अगदी बरोबर. दुसरं, केवळ राजकीय इच्छेने संघराज्य चालत नाही, त्यासाठी प्रशासकीय क्षमता आणि आर्थिक व्यवहार्यता पण लागते, जी इथे नव्हती. त्यामुळे तो पहिला प्रयोग फसला.
हो.
तिसरं, जेव्हा स्थानिक पातळीवर तोडगा निघत नाही आणि परिस्थिती बिकट होते, तेव्हा कधीकधी केंद्राला थोडी कणखर भूमिका घेऊन हस्तक्षेप करावा लागतो.
हो, ते गरजेचं ठरतं कधीकधी.
आणि चौथं, विलिनीकरण करताना जरी अंतिम सत्ता केंद्राकडे आली तरी ते संक्रमण सोपं करण्यासाठी संस्थानिकांना आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना काही प्रमाणात आश्वासनं आणि फायदे द्यावे लागले.
अगदी नेमका आढावा घेतलात तुम्ही. यातून एक गोष्ट पुन्हा स्पष्ट होते की भारताचं एकीकरण ही काही एक सलग, सरळ, सोपी प्रक्रिया नव्हती. प्रत्येक संस्थानाच्या विलिनीकरणाची स्वतःची अशी वेगळी, अनेकदा नाट्यमय आणि गुंतागुंतीची कहाणी आहे, जी आपल्याला त्यावेळच्या आव्हानांची आणि नेतृत्वाच्या कौशल्याची जाणीव करून देते.
हम्म. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
विंध्य प्रदेशाचं ते कमालीचं मागासलेपण, ती पस्तीस संस्थानांची गर्दी आणि त्यांच्यातला तो जुनाट संघर्ष पाहता त्या विशिष्ट परिस्थितीत म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये थेट केंद्रीय प्रशासनाशिवाय खरंच दुसरी कोणती पर्यायी प्रशासकीय रचना यशस्वी होण्याची शक्यता होती असं वाटतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि समजा जर हे विलिनीकरण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतर, म्हणजे नवीन संविधान लागू झाल्यावर करायचं ठरलं असतं, तर ती प्रक्रिया किती वेगळी आणि कदाचित किती अधिक कठीण झाली असती?
हा खराच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. इतिहासात जर तरला तसा वाव नसतो, पण अशा पर्यायांचा विचार केल्याने आपल्याला त्यावेळच्या निर्णयांचं महत्त्व आणि त्याची अपरिहार्यता कदाचित अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल.
तर ही होती विंध्य प्रदेश नावाच्या एका अल्पायुषी राज्याच्या निर्मितीपासून ते भारताच्या नकाशात पूर्णपणे विलीन होईपर्यंतची अनोखी आणि नक्कीच बोधप्रद कहाणी. आशा आहे या आपल्या सखोल चर्चेतून या ऐतिहासिक प्रक्रियेचे विविध पैलू आणि त्यातील गुंतागुंत आपल्यासमोर उलगडली असेल.